जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेला दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर भारत pakistan दरम्यान तणाव वाढलेला आहे. या हल्ल्यामुळे त्यांनी दोन्ही देशांमधील राजकीय, लष्करी आणि कूटनीतिक परिस्थितीला नवं वळण दिलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पहलगाम हल्ल्याचं स्वरूप, त्याचे परिणाम, पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांच्या कुटुंबाचं झालेलं स्थलांतर, बिलावल भुट्टो यांचं वक्तव्य, pakistan लष्करातील राजीनाम्यांच्या बातम्या आणि भारताच्या कारवाईबद्दल सविस्तर बोलणार आहोत. चला सुरुवात करूया. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील बैसारण व्हॅलीमध्ये एक भयानक दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात अठ्ठावीस भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. हल्लेखोरांनी पर्यटकांना लक्ष्य केलं आणि त्यांच्या धार्मिक आधारावर त्यांची हत्या करण्यात आली. हा हल्ला गेल्या एकवीस वर्षातील पहलगाममधील सर्वात मोठा दहशतवादी हल्ला मानला जातो. सुरुवातीला या हल्ल्याची जबाबदारी the resistance front नावाच्या दहशतवादी गटाने घेतली, जो लष्कर ए तय्यबचा एक उपगट मानला जातो. मात्र नंतर त्यांनी ही जबाबदारी नाकारली. भारतीय गुप्तचर यंत्रणांनी हल्ल्यामागे pakistan स्थित दहशतवादी गटांचा हात असल्याचा देखील दावा केला आहे. हल्ल्याच्या आठवड्यापूर्वीच पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल सय्यद असीम मुनीर यांनी एका भाषणात काश्मीर हे पाकिस्तानच्या गळ्याची नस आहे आणि हिंदू आणि मुस्लिम ही दोन भिन्न राष्ट्र आहेत असं विधान केलं होतं. या विधानाला अनेकांनी हल्ल्याला चिथावणी देणारही म्हटलं होतं. भारत सरकारने या हल्ल्याला pakistan प्रायोजित दहशतवाद असं संबोधत कठोर कारवाईचं आश्वासन दिलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. तसेच योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने प्रत्युत्तर देण्याचंही नागरिकांना वचन दिलं. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध कमालीचे तणावपूर्वक झाले आहेत. भारताने कूटनीतिक आणि लष्करी स्तरावर आक्रमक पावलं देखील उचलली आहेत. सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे भारताने एकोणीसशे साठच्या सिंधू जल कराराला स्थगित केलं, ज्याला दोन्ही देशांमधील कूटनीतीचा एक आधारस्तंभ मानलं जात होतं. या करारानुसार सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचं पाणी पाकिस्तानला मिळतं, तर रावी, बियास आणि सतलज नद्यांचं पाणी भारताला. भारताच्या या निर्णयाने पाकिस्तानमध्ये खळबळ उडाली आहे. याशिवाय भारताने पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा देणंही बंद केलं. तसेच वाघा अटारी सीमेवरून दोन्ही देशातील नागरिकांचं येणं जाणं थांबवलं. भारतीय नौदलानेही अलीकडेच अनेक अँटीशिप मिसाईल्सच्या यशस्वी चाचण्या घेतल्या, ज्याला pakistan विरुद्ध शक्ती प्रदर्शन असं मानलं जात आहे. दुसरीकडे पाकिस्तानने युद्धाची भाषा वापरायला सुरुवात केली. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी आमचे एकशे तीस अण्वस्त्र शोभेसाठी नाही असं देखील विधान केलं. तर पाकिस्तानने आपली रेल्वे यंत्रणा लष्कराच्या ताब्यात दिली आहे. हे सगळं युद्धाच्या तयारीचे असल्याचं संकेत मानले जात आहे. मात्र पाकिस्तानमधील अंतर्गत अस्थिरता आणि आर्थिक संकट यामुळे युद्ध करणे हे पाकिस्तानसाठी सोपी गोष्ट नाही. त्यांच्यासमोर अनेक मोठी आव्हानं आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांच्या कुटुंबियांनी देश सोडल्याच्या बातम्यांनी जोर धरला.
काही माध्यमांनुसार मुनीर यांच्या कुटुंबासह इतर वरिष्ठ लष्कर अधिकाऱ्यांच्या कुटुंबांनी कॅनडा, ब्रिटन आणि ऑस्ट्रेलियामध्ये स्थलांतर केलं. या बातम्यांमुळे पाकिस्तानमधील सामान्य जनतेत संताप आणि अस्वस्थता पसरली. सोशल मीडियावरही हॅशटॅग रिझाईन असीम मुनीर आणि हॅशटॅग मुनीर आउट असे ट्रेंड्स देखील व्हायरल झाले, ज्यात लोकांनी मुनीर यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. काही अहवालानुसार मुनीर यांनी पहलगाम हल्ल्याचं नियोजन केलं असावं, ज्यामुळे त्यांना लष्कर प्रमुख म्हणून आपला कार्यकाळ वाढवता येईल. माजी पंतप्रधान इम्रान खान यांनीही तुरुंगातून एक सहा कलम योजना जाहीर केली, ज्यात मुनीर यांच्या राजीनाम्याची मागणी आहे. मात्र या सर्व अटकळांना उत्तर देताना पाकिस्तानच्या पंतप्रधान कार्यालयाने सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी असीम मुनीर आणि पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचा एक फोटो शेअर केला, ज्यात ते अबोटाबादमधील एका लष्करी कार्यक्रमात सहभागी झाले होते. हा फोटो मुनीर गायब नसल्याचा पुरावा म्हणून सादर करण्यात आला. तरीही त्यांच्या कुटुंबाच्या स्थलांतराच्या बातम्यांनी पाकिस्तानमधील राजकीय आणि सामाजिक वातावरण तापलं आहे. pakistan पीपल्स पार्टीचे अध्यक्ष बिलावल भुट्टो झरदारी यांनी भारताने सिंधू जल करार स्थगित केल्यानंतर आक्रमक वक्तव्य केलं. त्यांनी म्हटलं, एकतर पाणी वाहील किंवा रक्त. या विधानावर भारतात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. ए I am I एमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी बिलावल यांना त्यांच्या आई बेनझीर भुट्टो आणि आजोबा जुल्फिकार अली भुट्टो यांच्या हत्येची आठवण करून दिली. तर काँग्रेस नेते शशी थरूर यांनी रक्त वाहिल्यास ते पाकिस्तानच्या बाजूने जास्त वाहील असं प्रत्युत्तर देखील दिलं. मात्र या वक्तव्यानंतर बिलावल यांनी आपली भूमिका मवाळ करत भारताशी चर्चेची तयारी दाखवली. या दरम्यान त्यांच्या कुटुंबानेही pakistan सोडून कॅनडाला स्थलांतर केल्याच्या बातम्या समोर आल्या. यामुळे पाकिस्तानमधील जनतेत प्रश्न निर्माण झाले आहे की जे नेते युद्धाची भाषा करत आहेत तेच आपल्या कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी पाठवत आहेत, मग सामान्य पाकिस्तानी जनतेचे काय, असा प्रश्न सध्या पाकिस्तानमध्ये निर्माण झाला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या लष्करात अंतर्गत अस्थिरतेच्या बातम्या समोर येत आहेत. काही अहवालानुसार लष्करातील अनेक अधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत, तर मेजर जनरल फैसल अहमद मलिक यांनी लष्कराला नैतिकता राखण्याचं आवाहन केलं. युद्धाच्या भीतीमुळे लष्करातील एकजूट ढासळत असल्याचं देखील चित्र आहे. दुसरीकडे भारताने कठोर कारवाई सुरू केली आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणेने हल्ल्याचा तपास हाती घेतला आहे. तर दक्षिण काश्मीर आणि बंदीपोरामध्ये संशयित दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली. भारताने आंतरराष्ट्रीय मंचावरही पाकिस्तानला घेरण्यास सुरुवात केली आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी या संदर्भात ब्रिटनच्या परराष्ट्रमंत्र्यांशी चर्चा केली आणि दहशतवादाविरुद्ध शून्य सहनशीलताची भूमिका मांडली. हा एक प्रकारे पाकिस्तानला भरलेला दमच आहे. सध्याच्या परिस्थितीत भारत आणि pakistan युद्धाच्या उंबरठ्यावर असल्याचं दिसत आहे.
पाकिस्तानच्या नेत्यांनी अण्वस्त्रांचा उल्लेख करणारे विधान जरी केली असली तरी त्यांची आर्थिक आणि अंतर्गत अस्थिरता त्यांना मर्यादित करते. भारताने यापूर्वी उरी आणि पुलवामा हल्ल्यानंतर सर्जिकल स्ट्राईक आणि हवाई हल्ले केले होते. त्यामुळे यावेळी देखील अशीच आक्रमक कारवाई होण्याची देखील शक्यता आहे. मात्र भारताला आपली रणनीती काळजीपूर्वक आखावी लागेल. पाकिस्तानमधील सध्याची अस्थिरता असीम मुनीर यांच्या नेतृत्वाला बळ देऊ शकते, ज्यामुळे त्यांचा कार्यकाळ वाढण्याची देखील शक्यता आहे. दुसरीकडे भारताला आंतरराष्ट्रीय समुदायाचा पाठिंबा मिळण्याची गरज आहे, जेणेकरून पाकिस्तानवरचा दबाव देखील वाढेल. पहलगाम हल्ला आणि त्यानंतरच्या घडामोडींनी भारत pakistan संबंधांना एक नाजूक वळणावर आणलं आहे. युद्धाची भाषा, कुटुंबाचं स्थलांतर आणि लष्करातील अस्थिरता यामुळे परिस्थिती आणखी गुंतागुंतीची झाली आहे. पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, भारत आपल्या नागरिकांच्या सुरक्षेशी कोणतीही तडजोड करणार नाही. तुम्हाला या परिस्थितीबद्दल नेमकं काय वाटतं? युद्ध होईल का? आणि झालेच तर युद्धात भारताची रणनीती कशी असेल? तुमच्या प्रतिक्रिया क- कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि हो, अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.